दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या सिडको परिसरात टवाळखोरीचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. त्यातच अजून एक टवाळखोरीचा प्रकार सिडको परिसरातून समोर आलाय. पत्रकार असल्याचा मनात राग धरत नवभारत या वृत्तपत्राचे सिडको प्रतिनिधी सागर चौधरी यांना 3 ते 4 जणांच्या टोळक्याने घरात घुसून बेदम मारहाण केली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सागर चौधरी हे नेहमीप्रमाणे क्रिकेट खेळून घरी आले. त्यांच्यावर पाळत ठेवून बसलेल्या 3 ते 4 जणांच्या टोळक्याने त्यांना धमकावत सागर चौधरी व त्यांच्या आईला जबर मारहाण केली. दरम्यान या संपूर्ण घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरलंय. या घटनेची माहिती मिळताच अंबड police स्टेशनचे police निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी घटनेची दखल घेत आरोपींना ताब्यात घेऊन कारवाईस सुरुवात केली आहे. दरम्यान शहरात टवाळखोरीचे प्रमाण चांगलेच वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण दिसून येत आहे. परंतु अंबड पोलिसांनी टवाळखोरांवर लागलीच कारवाई केल्याने अंबड पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.